मी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर भागवतजी कराड यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
भारत माता की, जरा जोर से, भारत माता की, वंदे वंदे. नांदेड लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचार सभेसाठी आपण जमलेला आहात. सर्वप्रथम हिंदवी राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे, त्यांना वंदन करतो. तसेच राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या देशाचे कणखर यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा आणि आपल्या राज्याचे यशस्वी माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा, यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेला. व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर, तसेच माजी मंत्री माननीय खतगावकर साहेब, माजी मंत्री पाटील मॅडम, माजी मंत्री किन्हाळकर, आमदार राजेशजी पवार, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार तुषार राठोड, आमदार भीमराव केराम, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले संघटन मंत्री संजयजी कोरडे, आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा हा दिवस नांदेडकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्या देशाचे यशस्वी गृहमंत्री आणि आपले नेते माननीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्रचाराची भव्य सुरुवात या मतदारसंघात होणार आहे.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय दो माननीय मोदी साहेब यांनी दोन हजार चौदा साली शपथ घेतल्यानंतर दोन टर्म पूर्ण केलेले आहेत आणि या दोन टर्ममध्ये भारत देशामध्ये अत्यंत चांगल्या तऱ्हेने फरक जाणवत आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा पूर्वी एक भ्रष्टाचारी तसेच आतंकवादी हिंदुस्थान अशी परिस्थिती होती, पण आता भारत देशाचं तस्वीर आणि तकदीर माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात बदललेलं आहे. एवढंच नाही तर मागच्या दहा वर्षामध्ये आपण भारत देशाची इकॉनॉमी जर पाहिलं तर दहा वर दहाव्या नंबरवरून पाचव्या नंबरला आलेली आहे. सर्वसामान्यासाठी गरीब माणूस असेल, महिला असेल, युवा असेल, शेतकरी असेल, सर्वांसाठी विविध योजनेच्या माध्यमातून सर्वांना लाभार्थी बनवून त्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस कोटी भारत देशाचे नागरिक आता अल्प बचतच्या वर आलेले आहेत. मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की होणारी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. ही निवडणूक देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या वर्सेस जे इंडिया असोसिएशनचे जे भ्रष्टाचारी, जे परिवारवादी जे जमलेले आहेत त्यांची निवडणूक आहे. मोदी साहेबांना आपण या मतदारसंघातून आपला खासदार प्रचंड मताने निवडून द्यायचा आहे आणि ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबांची तिसरी टर्म सुरू होईल त्यावेळेस आपले प्रताप पाटील चिखलीकर त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करतील. मी एवढंच या प्रसंगी बोलतो, कारण अमितभाई शहा लवकरच या ठिकाणी पोहोचतायत आणि परत एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणारा प्रत्येक मत आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला मतदान करावं आणि प्रताप पाटील चिखलीकर यांना भरघोस मताने निवडून द्यावं ही विनंती.